आजच्या बातम्या. काश्मीरमध्ये तीव्र उकाडा, पर्यटकांनी फिरवली पाठ, उकाड्याने झाले पर्यटक हैराण. अखेर डोनाल्ड ट्रम्पने कमला हॅरिस यांच्याबरोबर वार्तालाप करण्यासाठी फॉक्स न्यूजला सहमती दर्शवली. भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडून करण्यात आला दावा की याच कार्यकाळात जातीनिहाय जनगणना करण्यात येणार. इराणकडून सांगण्यात आले की कोणत्या प्रकारे हमासचे नेते इस्माईल हानिया यांचा मृत्यू झाला आहे. अयोध्यामध्ये एका कथित सामूहिक बलात्काराचा आरोप असलेल्याच्या व्यवसाय ठिकाणावर बुलडोजर कारवाई करण्यात आली. या व्यावसायिकावर एका बालिकेवर बलात्कार केल्याचा. पुणे परिसरात पावसाचा जोर पुन्हा वाढला, धरणे झाली फुल्ल, पावसाचा जोर पुन्हा वाढल्याने सतर्कतेचा इशारा. पालघर जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट, अत्यंत महत्त्वाचे काम असेल तरच घराबाहेर पडावे, अन्यथा नको असा इशारा. उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात रंगला आहे राजकारणी शब्दांचा कलगीतुरा. तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला नाही, तसे सिद्ध झाले तर राजकीय संन्यास घेईन असे मंत्री विखे पाटील यांनी म्हटलेले आहे. राहुल गांधी यांच्या जातीबद्दल बोलणाऱ्या ठाकूर यांच्या विरोधात काँग्रेसकडून जोडे मारो आंदोलन केले जात आहे. अखेर सरकारने टोलकरिता पंचवीस टक्के कपात केली. राज्यातील रस्ते चांगले नाहीत, अंतराकडे दुर्लक्ष करून टोल आकारणी केली जात आहे. विरोधात राज्यातील काही भागात काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात होते, त्याला यश मिळाले. अखेर सरकारने टोल दरात सवलत दिली. राजकारण्यांच्या भाषेचा स्तर पुन्हा एकदा खालावल्याने पुन्हा हा चर्चेचा विषय बनलेला आहे. आणि आता जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. कागल तालुक्यातील तुबा नाईक गुरुजी प्रा प्राथमिक विद्यालय कागल शाळेला ई लर्निंग स्मार्ट टीव्हीचे वितरण करण्यात आले. कागल तालुक्यातील कर्नूरच्या प्राथमिक शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी विक्रांत कोरी यांची निवड, तर उपाध्यक्षपदी सौ परवीन जमादार यांची निवड. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राज्यात दंगल घडू शकतील अशी वक्तव्ये करणाऱ्यांच्या चौकशीची मागणीचे निवेदन नुकताच ब्लॅक पॅन्थरच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. कागल सहाय्यक निबंधक दस्त नोंदणी कार्यालय व महसूल विभाग तुकडीबंदी जोड कायद्याच्या नियमांचा भंग, दस्तऐवजाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी मनसेकडून करण्यात आलेली आहे. मुंबई ते चंदगड रेल्वेची सेवा सुरू करण्यात यावी यासाठी मुंबईस्थित रहिवाशांची गडहिंग्लज येथील बैठकीत सांगोपांग चर्चा आणि मागणीसाठी धरण्यात आला जोर. चंदगडला आज सकाळपासून पावसाची थोडा वेळ विश्रांती, मात्र मेघ दाटून मंगळवारपर्यंत वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार जोरदार पाऊस पडण्याची. अतलगामधून कंग्राळी बेळगावकडे केश कर्तनासाठी येणाऱ्या दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाचा मृतदेह अखेर सापडला. पुराच्या पाण्यात दुचाकीसह तो बुडाला होता. एन डी एफ.
एम पी एस सीच्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात चंदगड तालुक्यातील मुगळी या छोट्या गावातील सोनाली नुलकर पोलीस उपनिरीक्षक परीक्षा पास झाल्याने गावातून काढण्यात आली मिरवणूक. रत्नागिरी येथे बनावट नोटा छापणारा तसेच एका बँकेच्या व्यवस्थापकाला पोलिसांनी घेतले ताब्यात. हुबेहूब बनावट नोटा या छापखान्यात तयार केल्या जात होत्या.